आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर कळण्याचं पीठ कसं तयार करायचं आणि त्याच्या दशम्या कशा तयार करायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज तुम्हाला कळण्याचं पीठ दाखवणार आहे. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं मी 2 छोटे पेले गहू घेतलेले आहे. एक पेलाभर मी उडदाची डाळ घेतलेली आहे. एक पेलाभर मी तांदूळ घेतलेले आहे. ह्याच पेल्याने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. ह्याच पेल्याने मी 2 पेले मी गहू घेतले होते. एक पेला मी उडदाची डाळ घेतली, एक पेला मी तांदूळ घेतलेले आहे. अर्धा पेला
इथे एक पेलाभर मी ज्वारी घेतलेली आहे.
इथे एक पेलाभर मी ज्वारी घेतलेली आहे. अर्धा पेला मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इथं मी अर्ध्याला कमी म्हणजे पाऊण मसूरची डाळ घेतलेली आहे, लाल मसूर. इथं 2 मूठभर मी हे घेतलेले आहे वाल. इथं अर्धी छोटी वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि इथं मी नाही का 3 चमचे मी इथे धणे घेतलेले आहे, ते चांगले व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. 2 चमचे मी जिरे घेतलेले आहे, ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. आणि 1 चमचा मी त्याच्यात ओवा टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता याच्या दशम्या कशा तयार करायच्या हे जर तुम्हाला बघायचं असेल तर श्रद्धा रेसिपीला जरूर लाईक, सबस्क्रायबर, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशा पुढच्याच रेसिपीमध्ये. Tata, bye bye.